ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, श्रीमाताजींचे जागतिक परिस्थितीवरचे विचार.
हो, नमस्कार. आणि हे विचार खरं तर आजच्या काळात खूप महत्वाचे वाटतात.
अगदी. आपल्याकडे त्यांचे काही निवडक विचार आहेत. आपण पाहूया की सध्या जगात जो एक प्रकारचा अं, गोंधळ दिसतोय, त्याकडे त्या कशा प्रकारे बघतात.
आणि त्यातून काय शिकायला सांगतात हे महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे केवळ एक समस्या म्हणून नाही, तर त्यात काहीतरी शिकवण आहे. हा विचारच मुळात आपल्याला एका नव्या दृष्टिकोनातून विचार करायला लावतो, नाही का?
नक्कीच, कारण आपली पहिली प्रतिक्रिया असते की गोंधळ नको, तो टाळायला हवा. पण त्या म्हणतात की हा शिकण्यासाठी आहे.
तर सुरुवात करूया का त्यांच्या पहिल्या विचाराने? त्या म्हणतात की जगातला हा गोंधळ आपल्याला आपलं रोजचं जीवन कसं जगायचं हे शिकवण्यासाठी आहे.
हे कसं काय?
हे थोडं वेगळं वाटू शकतं, पण त्यांचा मुद्दा असा आहे की आपण भविष्यात काय होईल याची सतत चिंता करतो बघा.
हो, करतोच. किंवा मग प्रत्येक गोष्टीचं नियोजन, व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतो. श्रीमाताजींचं मते हा प्रयत्नच कुठेतरी गोंधळ वाढवतो.
अच्छा.
त्यांचा भर आहे की त्याऐवजी प्रत्येक दिवशी, अगदी प्रत्येक क्षणी जे काम समोर आहे, जे कर्म आहे, हो, ते करत राहावं, पूर्ण लक्ष देऊन.
ते करत राहावं.
भविष्याची चिंता आपोआप कमी होते मग.
म्हणजे कृती महत्वाची. पण मग नुसतं काम करत राहणं पुरेसं आहे का? जीवन जगण्याची योग्य पद्धत कोणती, विशेषतः जेव्हा बाहेर इतकी अस्थिरता आहे?
नाही, फक्त काम नाही, त्यात एक दृष्टी हवी. त्या म्हणतात ऊर्ध्वमुख होऊन, म्हणजे वर पाहत, एका ध्येयाकडे नजर ठेवून. आणि तीव्र अभीप्सा हवी, म्हणजे एक आंतरिक ओढ, तळमळ, ती ठेवून प्रत्येक क्षण जगावा.
हम्म.
आणि त्या क्षणी जे काम गरजेचे आहे फक्त तेवढंच करावं. बाकीचं काय?
बाकीचं?
ते सगळं त्या एका मोठ्या शक्तीवर, त्या चेतनेवर सोपवून द्यावं. कारण आपली दृष्टी, आपली समज किती मर्यादित आहे ना का?
आपण फक्त थोडंच बघू शकतो.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, त्या म्हणतात की आपण वाईट गोष्टींना, नकारात्मकतेला जास्त महत्त्व देतो.
हो, देतो नकळतपणे.
आणि असं करून आपण त्यांनाच अधिक शक्ती देतो. हे टाळायला हवं.
हे सोपवून देणं किंवा शरणागती हे ऐकायला बरं वाटतं, पण जेव्हा खरंच काहीतरी कठीण परिस्थिती येते, गोंधळ वाढतो,
तेव्हा मन शांत ठेवणं कठीण होतं.
हो, तेव्हा त्या एका चेतनेवर विश्वास ठेवणं कठीण जातं.
मग अशा वेळी काय?
हो, आणि इथेच त्यांच्या विचारांचं खरं सार आहे. त्या म्हणतात, अशा वेळी आपल्याला एका वेगळ्या चेतनेत शिरायचा प्रयत्न करायचा आहे.
वेगळ्या चेतनेत म्हणजे?
म्हणजे अशी एक स्थिती अनुभवायची जिथे फक्त एकच सत्य जाणवतं, एकच शक्ती, एकच चेतना. तिथे हा जगाचा पसारा आहे, भेद,
गोंधळ, शांतता, हे सगळं.
हो, हे सगळं गौण वाटायला लागतं. असं वाटतं की जे काही घडतंय ते त्या एका मोठ्या एकत्वाचाच भाग आहे.
अच्छा.
आणि मग या मोठ्या जाणीवेपुढे आपले छोटे विचार, आपली मतं, आपली भीती किती क्षुल्लक वाटतात. अर्थात ही स्थिती साधायला अभ्यास लागतो, एकदम नाही होत.
हम्म, हे खरंय. पण प्रयत्न महत्वाचा आहे.
अगदी.
याच संदर्भात त्यांनी स्वतंत्र व्यक्तिमत्व का निर्माण झालं यावर पण काहीतरी म्हटलं आहे ना, ते मला खूप इंटरेस्टिंग वाटलं.
हो, बरोबर. कारण आपण सहसा व्यक्तिमत्व, अहंकार यांना एकत्रच बघतो.
हो.
पण त्या म्हणतात की हे जे वेगळेपण आहे, हे स्वतंत्र अस्तित्व आहे, ते कशासाठी निर्माण झालं? तर व्यक्ती अभीप्सा बाळगू शकेल म्हणून.
अभीप्सा म्हणजे ती ओढ.
हो, ती तीव्र ओढ, परमसत्याकडे जाण्याची इच्छा. आणि दुसरं म्हणजे आत्मसमर्पण करू शकेल, श्रद्धा ठेवू शकेल म्हणून.
अरे वा, म्हणजे आपलं वेगळेपण हे त्या मोठ्या एकत्वाशी जोडलं जाण्यासाठीच आहे.
अगदी. अहंकार हा त्याचा नकारात्मक वापर झाला, पण मूळ उद्देश हा आध्यात्मिक साधनेचाच आहे.
हा विचार खरंच खूप वेगळा आहे. तर मग या सगळ्याचा शेवटचा टप्पा काय? व्यक्तीने शेवटी काय करायचंय? अंतिम संदेश काय आहे?
त्या म्हणतात, व्यक्तीने पूर्ण प्रामाणिकपणे आणि तीव्रतेने तो ईश्वरच व्हावे.
तो ईश्वरच व्हावे.
हो, म्हणजे आपल्या आत जे दिव्य आहे त्याच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. हीच एक गोष्ट खरी आहे, महत्वाची आहे, टिकणारी आहे.
आणि बाकी सगळं?
बाकी सगळं,
जगाच्या घडामोडी, यश, अपयश.
अगदी आपलं हे मर्यादित व्यक्तिमत्व, हे सगळं क्षणभंगूर आहे. जे शाश्वत आहे ते ओळखणं आणि ते जगणं हेच खरं ध्येय आहे.
जगाकडे आणि स्वतःकडे बघण्याचा हा एक अगदी निराळा दृष्टिकोन आहे. म्हणजे आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो, थोडक्यात सांगायचं तर?
तर जगातला गोंधळ हा एक शिक्षक आहे. तो आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतो.
बरोबर. भविष्याची चिंता न करता त्या त्या क्षणीचं काम तीव्र ओढ ठेवून आणि शरणागतीने करावं.
आणि आपलं स्वतंत्र व्यक्तिमत्व हे त्यासाठीच आहे, त्या प्रवासाचं साधन आहे.
आणि शेवटी तो ईश्वरच होणे हेच अंतिम सत्य, अंतिम ध्येय.
अगदी बरोबर. आणि यातूनच एक विचार पुढे येतो नाही का, ज्यावर आपण सगळेच विचार करू शकतो.
कोणता विचार?
की जर तो ईश्वरच होणे हे आपलं अंतिम ध्येय असेल, तर आपल्या रोजच्या जगण्यात अगदी साध्या साध्या गोष्टीतून, आपल्या कामातून, आपल्या निर्णयांमधून, इतरांशी वागण्यातून हे सत्य कसं प्रकट होऊ शकतं?
कसं प्रतिबिंबित होऊ शकतं?
हम्म. म्हणजे रोजच्या जगण्यात ते दिव्यत्व कसं आणता येईल हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.